हाय, नमस्कार. तर शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे दादांनो. टेम्परेचर तर खूप झालेलं आहे आता सध्या. आणि आपले काय यूट्यूबचे जे फॅमिली मेंबर म्हणतात आहे की नाही, ते आज आपल्याला भेटायला आले. चक्क आपल्या बागाला त्यांनी आज भेट दिलेली आहे आणि खूप लांबून आलेत ते. छत्रपती संभाजीनगरवरून ते आलेत आज. दादाराव काकडे त्यांचं नाव आहे. तर बघू आपण त्या शेतकऱ्याशी थोडंसं बोलू, कारण काय होतं कुठंतरी आपण एक चार शब्द त्यांना म्हणजे यूट्यूबवर सांगितलेलं असतं की अशी शेती आमची आमची, तसं पण प्रत्यक्षात येऊन बघणं आणि खरंच त्याला मित्रांनो हाडाचा शेतकरी म्हणतात. असं नुसतं यूट्यूबवरती कमेंट करणं आणि असं म्हणजे आपण म्हणतो ना, असं कमेंट करून नुसतं सांगून पुढं जायचं एखाद्याला, समजा असं कमेंटद्वारे कसं ते खचून जाईल, अशा कमेंट लोक निगेटिव्ह काय काय करतात आहे की नाही. पण प्रत्यक्षात आज ते इतक्या लांबून इथं आलं, खरंच खूप आनंद वाटला आपल्याला. मला थोडं काम होतं, त्यातून सुद्धा ते आज एवढ्या लांबून आपल्यापाशी आले, त्यामुळे त्यांच्यासाठी वेळ 100% दिला पाहिजे. आणि ते आज आपल्या प्लॉटवरती आलेत, आपण त्यांच्याशी बोलू. खरंच भारी वाटलं. नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
ऊन तर खूप झाले. काय आहे का बघा आमची जे आम्ही धावतो यूट्यूबवरती तसंच आहे का?
नाही नाही, बरोबर आहे. जे मी जे बघितलेलं आहे यूट्यूबवरती तुमच्या, त्या हिशोबानं तुमची बाग आहे आणि त्या हिशोबानं तुमचं काम आहे.
बरं बरं. हां.
आता मी एक तर मी तुमची यूट्यूबचे जे आहे मी जवळ 3 महिन्यापासून बघतोय.
बर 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 बर.
हा, या 3 महिन्यापासून बघून बघून मी नंतर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मला भेटत नव्हता. पण ॲक्च्युली नंतर त्या दिवशी आपलं तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर टाकला आणि तो मी लगेच सेव्ह करून घेतला, कारण मला नितांत गरज होती याची.
बर बर.
कारण मी महाराष्ट्रामध्ये बरेच व्हिडिओ वगैरे सर्च केले, पण प्रत्यक्षात बाग ही मला दिसली नाही.
हां हां हां.
त्याच्यामुळे मी आता ठरवलं होतं की बा आपल्या तुमच्याकडे जायचं, नंबर भेटला नंतर मी म्हटलं मला सुट्टी असते आज शुक्रवारची, त्यामुळे मी आज स्पेशल तुमच्या बागेला बघण्यासाठी आलो.
ते हां, बरं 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 बरं.
आता जाम पण मी म्हणजे पेरू ॲक्च्युली तोडून बघितला, खातोय, पण हे एकदम मस्त वाटलं आणि तुम्हाला भेटून सुद्धा एकदम चांगलं वाटलं.
हो ना. आणि मित्रांनो खरं छत्रपती संभाजीनगर म्हणलं की अंगावर शहर येतात आहे का नाही. <laughs> आणि आज एवढं भारी वाटलं की यांना पाहून मला म्हणजे त्यांचं दर्शन झालं आज साक्षात. खरंच काय झालं ते लुक बिक त्यांचा पाहिला, खरंच मी त्याला एवढा आनंद वाटला की मी आलेल्यांना म्हणलं की तुम्ही तो छावा मूवी बघितला का?
<laughs> नाही नाही,
आलेला तर पहिलं तुम्हाला मी काय बोललो, कारण मला ते आले की तसं ते महाराजांचं दर्शन झाल्यासारखं झालं.
बरोबर बरोबर, ते विचारलं तुम्ही, राईट राईट.
म्हणजे खरंच बघा तुम्ही चेहरा तो लोक आणि शेवटी नाव पण तसंच ना, छत्रपती संभाजीनगरवरून आलो म्हटल्यानंतर. बरं चला असू द्या. आणि शेवटी खरंच भारी वाटलं आज हे जॉब करतात आणि जॉब म्हणून सुद्धा त्यांना शेतीची एवढी आवड आहे. आज इथपर्यंत ते आले म्हणजे 100% त्यांच्या मनात काहीतरी होतं, काहीतरी नवीन करायचं आहे. आज ही सुद्धा त्यांच्या मनात जिद्द आणि उमेद आहे, त्यामुळे तर इथपर्यंत आले ते.
बरोबर बरोबर.
आणि कसं होतं आता की मित्रांनो असं म्हणजे म्हणतात ना, आवड असेल तर 100% सवड होते. तर त्यांना तशी आवड आहे, त्याच्यामुळे सवड काढून ते आपल्याबरोबर आले. आणि मित्रांनो लोक म्हणतात की बागेला सेटिंग कमी आहे दादा, आपल्या बागेवरून तुम्हाला वाटतंय काय सेटिंग याच्यामध्ये काय कमी आहे?
नाही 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 नाही, सेटिंग एकदम खूप चांगली सेटिंग झालेली आहे आणि अजून आता सुद्धा याच्या कळ्या वगैरे आहे याच्यावरती. कळी दाखवा.
सेटिंग वगैरे अजून पेरू पण फोमिंग करायचे पण बाकी आहे अजून ते.
हा त्याचा फोम पण बाकी आहे, त्याला तर फोम लावून घेणार आपण त्याला.
काही बरोबर, काही फोमिंग पण झालेले आहे आणि सेटिंग सुद्धा चालू आहे कंटिन्यू.
आणि फ्लॉवरिंग स्टेज पण भरपूर आहे आता याच्यामध्ये.
बरोबर, भरपूर आहे, भरपूर आहे अजून. नाही, सेटिंग वगैरे व्यवस्थित आहे, सेटिंगचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे सेटिंग पण खूप झालेलं आहे. फक्त विषय असा आहे की टेम्परेचरचा विषय, त्याच्यासाठी आपण हे नेट झाकून घेतलेलं आहे. बघा हे जे वरती जी नेट टाकले की मालाला आपल्या उंचा ठेवू नये, धूपचा ठेवू नये आणि तो व्यापाऱ्याने माल परत आपल्या बाजूला काढू नये, त्यासाठी आपण त्याच्यासाठी हे की नेट झाकलेलं आहे बघा. पण आता विषय असा होतो बरं का, आता जे हे सेटिंग तुम्ही म्हणताय, आता ही सेटिंग टिकत नाही उन्हामध्ये, कारण आता हे टेम्परेचर जास्त आहे त्याच्यामुळे ही कळी टिकत नाही, ड्रॉपिंग होते. जो माल जो आहे आपण एप्रिलनंतर छाटणी केली, एप्रिलनंतर छाटणी केल्यानंतर जेवढं काय सेटिंग होईल ते आपल्यासाठी भरपूर आहे. कारण लोकांना वाटतं की भरपूर माल लागला पाहिजे, भरपूर माल लागला पाहिजे, पण मला काय म्हणायचं, टेम्परेचर उन्हामध्ये असताना 2 महिने तरी झाडाला रेस्ट भेटली पाहिजे, झाडामध्ये स्टोरेज तयार झालं पाहिजे.
बरोबर बरोबर.
आता आज मार्च एप्रिल, आज फेब्रुवारी एंड आला जवळजवळ, मग मार्च एप्रिलमध्ये मी म्हणतो 2 महिने झाडामध्ये खतमाती करा, त्याला व्यवस्थापन करा, झाडामध्ये स्टोरेज तयार करा थोडंसं. नंतर एप्रिलला छाटणी केल्यानंतर ते दणदण माल द्यायचं काम करतं. फक्त विशेष काय होतं की लोकांना वाटतं की पिंक तैवानसारखं लागलं पाहिजे. आज माझा हा तिसरा टप्पा आहे.
नाही नाही, व्यवस्थित आहे, माल चांगला आहे.
हां
मला जे म्हणजे लोक सांगायचे की बा सेटिंग होत नाही, आणि यूट्यूबवर मी बघायचो की मग म्हणजे सेटिंगला प्रॉब्लेम येतो, तो इथं आल्यावर काही जाणवला नाही तसा.
हां दादांनो, असे शेतकरी खूप थोडे आहेत सांगणारे, कारण असे भरपूर हाणून पाडणार आहेत की तुम्ही लावू नका, लावून देणार नाहीत. पण असा शेतकरी सुद्धा मित्रांनो मोकळ्या मनाचा लागतो, एवढं सांगायला एवढं बोलायला काय होयात काय नाही यातून. फक्त मला कसं वाटतं, जे तरुण शेतकरी आहेत असे पोरं तयार झाले पाहिजे, तरुण शेतकरी वर्ग. एकतर शेतीला आज कमी समजलं जाते मित्रांनो, कमी लेखलं जाते.
बरोबर बरोबर.
आज तुम्ही बघा मुली सुद्धा लोक विचार करतात नोकरदार पाहिजे, मग शेतकऱ्याला एवढं हाणून पाडलं जातंय. मग आज टॉपची शेती करायची, आज 95 रुपये kg काल आपण दर घेतला यातून, काल 50,000 रुपयाचा जवळजवळ माल विकलेला आपण.
नाही नाही, आणि विशेष म्हणजे तुम्ही जे तुमच्या यूट्यूबला जे दाखवलेलं आहे तेच ॲक्च्युली ते जे जे आहे तेच सर्व.
हां हा, जे काय रिअलिटी आपल्याला दुसऱ्याच्या बागेत जाऊन अजिबात काढायचं नाही, जे काय केलंय ते दाखवायचं, त्याच्याबरोबर 4 शेतकऱ्यांनी लावावं, थोडंच करा पण चांगलं करा, एवढंच माझं म्हणणं आहे ह्याच्यातून.
हा, रियालिटी आहे हे पण ते.
चालतंय मग दादांनो, भारी वाटलं तुम्ही आला भेटायला, तर इथंच थांबतो.
धन्यवाद.
जय जवान,
जय किसान.
जय किसान.
जय किसान.